अगदी पंधरा मिनिटातच बनणाऱ्या अशा आपल्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. अगदी नवशिके सुद्धा लगेच बनवू शकतील पहिल्याच प्रयत्नात. असे होऊ शकता कसे खुसखुशीत झाल्यात. एकमेकाचा आवाज ऐकताय ना, कसा खुसखुशीत येतोय. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण राशनच्या तांदळाच्या पिठापासून चकली बनवणार आहोत, तेही बटर चकली. तर इथे आपण तीनशे ग्रॅम एवढं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, तीस ग्रॅम बटर घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि काळे तीळ घेतलेले आहे. अगदी एक दोन साहित्यातच इथे आपली मस्त अशी बटर चकली तयार होणार आहे. तर तीनशे ग्रॅम पीठ मी मोजून घेतलेलं आहे. तुम्ही दोन वाट्याभर एवढं घेऊ शकता, म्हणजे तुमच्या दोन वाट्या भरतील. इथे मी तीस ग्रॅम एवढं बटर घेतलेलं आहे. आता हे बटर तुम्हाला हे जे अमूलचं बटर मिळतं ना, ते वीस ग्रॅमचा एक क्यूब असतो, तर त्यात अजून मी अर्धा घेतलाय, म्हणजे हा तीस ग्रॅम एवढा झालेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि एक चम्मच एवढं काळं तीळ घेतलेलं आहे आणि दोन कप पाणी लागणार आहे आपल्याला हे पिठाचं उकड घेण्यासाठी. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण ही काचेची एक वाटी घेतलेली आहे, त्या प्रमाणातच मी दोन वाटेभर एवढं पाणी घेते. तुम्हाला वाटीच्या प्रमाणात घ्यायचं नसेल ना, तर एक अर्धा ग्लास असं पाणी घेतलं ना, मोठा अर्धा ग्लास तरी चालेल. आता एवढ्या पाण्यात आपली या पिठाची छान अशी उकड निघेल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. पाण्याला उकळी आली की नंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचंय. तुमच्या जवळ जर तांदूळ अवेलेबल नसतील ना घरात, तर काय करायचंय की तांदूळ घ्यायचे, धुवायचे, स्वच्छ कडकडीत सुकवून घ्यायचे आणि घरघंटीतून दळून आणायचे. छान आपण भाकरीना पीठ जसं मौसूद करतो ना तसं. आता इथे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. इथे पाण्याला छान अशी उकळी आली, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झालंय, आता आपण बटर टाकून घेऊयात. वीस ग्रॅम संपूर्ण बटर मी इथे टाकून घेतलेलं आहे. बटर अगदी पंधराच मिनिटात ही चकली इथे तयार होणार आहे आपली. अगदी साधी सोपी आणि अजिबात काही टेन्शन नाही ही चकली बनवायचं. हे बटर वितळलं ना की आपण यात पीठ टाकून घेऊयात आणि उकड काढून घ्यायचे. बटर आता वितळलेलं आहे, गॅसचं फ्लेम इथे आपण बारीक करून घ्यायचंय आणि हे जे पीठ आहे ते टाकून घ्यायचंय. पिठाची उकड आता काढून झालेली आहे. तर पाच मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवून द्यायचंय. पाच मिनिटं झालेली आहेत. आता ही उकड आपण एका परातीत काढून घेऊयात आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचंय आपल्याला. पीठ आता आपण इथे मळायला घ्यायचंय, थोडंसं कोमट झालेलं आहे पीठ. तर आता इथे आपण काळे तीळ टाकून घ्यायचे.
ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडा थोडा पाण्याचा शिपका देऊन हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. इथे आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. आता दहा मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवून द्यायचं बाजूला, तोपर्यंत मी तेल कढायला ठेवून देते. दहा मिनिटांनंतर आपण या गोळ्याचे दोन भाग करून घ्यायचे. एक छोटा भाग करून घेतला मी. पुन्हा एकदा मळायचं आहे आणि हे पीठ जास्त आपल्याला पिचकं नाही करायचं आहे, मीडियम असं घट्टच ठेवायचं. हे बघा, हा असं एकदम पिचकं केलं की काय होईल की चकलीला काट्या सुटणार नाहीत आणि चकली जास्त तेल पिईल, म्हणून पीठ असं ना जरा घट्टच ठेवायचं आहे. आता असा हा गोळा तयार करून झाला की सोऱ्यामध्ये आपण हा गोळा टाकून घ्यायचा आहे. त्याआधी या सोऱ्याला आतल्या बाजूने आपण तेल लावायचं किंवा बटर लावून घेऊ शकता, म्हणजे काय होईल की पीठ आतमध्ये चकलीला चकलीच्या भांड्याला चिटकणार नाही. ठीक आहे, चला आता पीठ यात भरून घेऊया. अगदी कोणालाही सहज जमेल इतकी सोपी आहे ही चकली. आजपर्यंत कोणी चकली हा प्रकार बनवलाच नसेल त्यांच्यासाठी तर उत्तम पर्याय आहे नवशिक्यांसाठी. मस्त चकल्या पडतायत बघू शकता, आणि काटे सुद्धा छान सुटलेत कारण आपण पीठ इथे घट्ट मळून घेतलं होतं. इथे आपण अशा चार ते पाच वेळेची अशी चकली बनवायची आहे. किती सुंदर आणि सुबक दिसते. त्या पद्धतीनेच मी सगळ्या चकल्या बनवून घेते. तेल छान असं तापले, आता आपण छोटा तुकडा टाकून पाहूयात. आपण बटर टाकले तरीही पीठ विरत नाहीये तेलामध्ये, याचा अर्थ आपली उकड परफेक्ट अशी झालेली आहे. हा तुकडा आपण बाहेर काढून घेऊयात आणि चकल्या टाकून घेऊयात. आपण इथे मोठ्या आकाराच्या चकल्या बनवल्या त्यामुळे तीन तीनच टाकून घेतोय. तुमची कढई मोठी असेल लहान असेल त्याप्रमाणे चकल्या टाकून घ्या. चकली अशी एका खाली एक आली ना की काय होतं, वाफ तयार होते. तळतानाच या चकल्यांचा असा सुंदर सुगंध येतोय ना, खूप सुंदर अशा चकल्या झालेल्या आहेत. आपण इथे या मीडियम गॅसवर तळून घेतोय चकल्या आणि अल्टी पलटी करत राहायचे.
चकली भोवतीचे सगळे बुडबुडे थांबले, याचा अर्थ आपली चकली ते परफेक्ट अशी तळून झालेली आहे. चकली आपण बाजूला काढून घेऊया. अगदी पंधरा मिनिटातच बनणाऱ्या अशा आपल्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. अगदी नवशिके सुद्धा लगेच बनवू शकते, पहिल्याच प्रयत्नात असे होऊ शकतात. असे खुसखुशीत झाल्यात. एकमेकांचा आवाज ऐकताय ना, कसा खुसखुशीत येतोय. आपण एक तोडून पाहूयात. आणि याची गंमत माहिती आहे तुम्हाला, चकलीची एक तुम्हाला गंमत सांगते मी. चकली जेव्हा आतून अशी पोकळ होते ना, दोन्ही बघू शकता, दोन्ही लाईन अशा पोकळ झालेल्या आहेत, ती चकली अगदी परफेक्ट अशी झालेली आहे असं समजायचं. अगदी खुसखुशीत झाले बघा, अगदी हातात बुक्का होतोय आणि चवीलाही खूप छान लागते. मी थोडी खाऊन दाखवते. आवाज ऐकू शकता चकलीचा, खूप सुंदर असे आपले इथे चकले तयार झालेले आहेत. काळे तीळ टाकलेत, किती सुंदर दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. माझी आजची ही तांदळाच्या पिठाची चकली म्हणजेच बटर चकली जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन दिवाळीच्या पदार्थांसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.